ए सोरा सोरा ये ग बाई इकडं, ये जल्दी ये.
आ? आले आले. हो.
हं.
अरे चला, काय केलंय हे?
ही ही तुझ्या डोक्याला लावते मी.
हा, काय होतं त्यांना?
केस मऊ होत्या, छान छान होत्या म्हणून ही वाटी तिची.
आजी, ह्यात काय काय टाकलंय?
त्यात कनी मेथी आणि आवळा, दही अं?
हां. हम्म. हम्म.
आणि कोरफड टाकली ह्याच्यात. केस मऊ होत्यात, अं?
हम्म.
दाट होत्यात आणि लांब होत्यात.
हम्म. हम्म.
आणि मग मी अशी तुझी शे करते, सेवा करते, तू आईच्या पार्लरमध्ये जायचं आणि कापून यायचं. म्हणजे का तर केस लांब होते, लांबायचे तर आकड होत्यात.
बरं.
हं?
ह्याच्यामुळं काय होतंय आजी?
त्याच्यामुळं ते डोक्यात तुझं डोकं खाजवते ना, मग ते केस कोंडा झालेला असतो.
हां. हम्म.
मग हे लावलं का मग खाजवत नाहीत केस तुझे, म्हणून ते लावायचं.
हम्म. हां हां.
हं? आणि केस मऊ होतो. हं? बघ, कोंडा झालेला जे आहे का ते खाजवायचं राहतंय.
हम्म. हां. कमी होतोय कोंडा?
हां, मग कमी होतो, मग केस साफ होत्यात, लांब होत्यात, मऊ पण होत्यात.
मऊ? हां हां.
हं.
तू पण लावायची तुझ्या काळात?
आणि तो हां
तू पण लावायची हे?
हो, मग मी लावत होते म्हणून तर लावते मग ना, आमच्या जुन्या काळातलं.
हां हां.
हं?
केस कशाने धुवायचे?
आम्ही आम्ही मातीनं धुवायची.
हम्म? आणि
हां, आणि मातीनं धुतलं का मग ती मऊ होते.
हं.
मऊ झालं की मग पुन्हा जरा पाणी पिळून घ्यायचं आणि खोबऱ्यात तेल लावायचं एक अर्धी वाटी.
हां. एवढं?
मग काळे भर होत्यात, मग मऊ होत्यात, लांब येत्यात. हं? मग ती पुन्हा मग नाही यायचं, डोक्यानं ओलं करून घ्यायचं पाणी.
हं, हं.
मग ते ओलं करून घेतलं की त्याच्यावर आणि तुम्ही काय करता, डोकं शॅम्पूनं धुता आणि ती शॅम्पूनं धुता आणि त्याला तेल लावित नाही आठ आठ दिवस.
हं. केस गळतात.
मग ते केस गळतं, डोकं खाजवतं, तटतट करते.
हं. तुझे के
तेल लावा बरं, शांत वाटते. आम्ही तूप बी लावतो आणि तेल बी लावतो.
हां हां.
हं.
तुझे केस केवढे होते?
आमची केस कमर एवढी होती. हं? तुमची काय एवढी एवढी केस तुम्ही कापून पार करता आणि सोड्यानं धुता.
सोडा.
सोडा नाही आम्हाला, सोडाच नव्हता आम्हाला.
शॅम्पू,
आम्हाला काय होतं, शिककाई, माती,
निरमा
निरमा बी नव्हता आम्हाला.
नव्हतं?
हं. आम्ही कपडे बी जर धुतलं तर का आम्ही मातीमध्ये घासायची. मग ती मातीत घासली का कपडे बी मऊ राहायचे, निघायची माती. आता तुम्ही साबण लावता, सोडा लावता, तरी बी तुमचे कपडे निघत. त्याच्या मुलाचे कसं बारकी बी जर असले तर त्याची केस पांढरी व्हायचंच.
हं. हं. हं.
आमचे बघा बघ किती वर्ष झालं त्यांना का पांढरी होत नाही ते.
पण आता तर किती पांढरे झालेत.
हं, आता मग म्हातारे झालो की मग आता तीच राहतात का आम्ही?
तू आत्ताच म्हणलीस ना किती किती दिवस आमचे केस पांढरे होत नाहीत.
आणि मग आता आम्ही जाया स्वर्गाच्या वाटेला लागल्यावर आमचे केस पांढरे होणार तर मग काळे राहतील का सांग?
हम्म.
करायचंच.
पांढरे डाय करायचा, सॉरी काळे.
हां, काळे करायचे आणि सगळं डोळ्याचा खराबा करून घ्यायचे. हां, कशानं ते लावून सगळी आंधळ होते डाय लावली की.
हम्म. डाय.
हं, नकली का मग चष्मा लागत, मग डोळ्याला खराब होत्यात.
हम्म.
आणखीन मामा चष्मा नाही, तुम्हाला बघायचं चष्मे लागते.
आजीच्या गोष्टी ऐकत ऐकत, तिच्या काळातील गोष्टी ऐकत ऐकत माझ्या डोक्याला मास्क लावायचा पण झाला. तुम्ही पण लावा. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
आवडला असं तुम्हाला तर तुम्ही पण लावायचं असं. हो हो म्हण की म्हशी.
हो, बाय.